नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. उदगीर येथील सचिन इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बियाण्याचे दर 4800 रुपये निव्वळ वजन. तर मित्रांनो डिलिव्हरी 4 दिवस अट. तर मित्रांनो डिलिव्हरी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.